एस आर एच्या घर बाधित कुटुंबांसह आज पुणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे कसबा विधानसभा निवडणूक प्रमुख हेमंत रासने यांनी एस आर ए अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. लवकरात लवकर लोकांना घराचा ताबा मिळावा म्हणून निवेदन दिलंय. यावर जर आम्हाला आमच्या घराचे ताबे नाही मिळाले तर आम्ही इमारतीवरून उड्या मारू अशी संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांनी व्यक्त केली आहे. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
काय तुमची मागणी होती आणि काय तुम्हाला काय प्रकारचा त्रास झालेला आहे आणि कधी तुम्हाला घर मिळण्याची अपेक्षा आहे? तुम्ही आता काय मागणी केली?
दोन हजार बारा साली आमच्याकडनं घराचा ताबा घेण्यात आला. दोन वर्षामध्ये पूर्ण बांधकाम करून आम्हाला घरं आणि दुकानं, दोनशे स्क्वेअर फूटचे दुकानं आणि घरं देतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर आज तागायत बांधकाम बिल्डिंगचं पूर्ण होऊन पण जवळजवळ चार वर्ष झाले. आज तागायत आम्हाला घराचा ताबा मिळत नाहीये. प्लस जे बाहेर रहिवासी आहेत त्यांना कसल्याही प्रकारचं भाडं दिलं जात नाही. आम्ही अक्षरशः त्रासून गेलेलो आहे. शेवट कंटाळून कंटाळून आम्ही अ, आमदार साहेबांबरोबर कॉन्टॅक्ट झाला, धंगेकर साहेबांबरोबर. त्यांनी आम्हाला येऊन स्वतः आश्वासन दिलं, खात्रीशीर हातात हात मिळून सांगितलं की मी निवडून येऊ द्या नाही तर नाही येऊन द्या, मी तुमचं काम करून देईल, तुम्हाला ताबा मिळवून देईल. त्या त्या अनुषंगाने आम्ही त्यांना पुरेपूर सहकार्य पण केलं. परंतु निवडून आल्यानंतर आमदार साहेब आम्हाला एकदा भेटले फक्त, तेव्हा तेव्हाच आमच्या समोर मालकांना फोन लावला आणि काय असेल ते यांचे ताबे लवकर द्या एवढं सांगितलं. त्यानंतर आज ताग्यात आमची आणि आमदार साहेबांची भेट होऊ शकलेली नाही आणि कंटाळून कंटाळून मग आमचे काही रहिवाशांनी रासने साहेबांशी संपर्क साधला. रासने साहेबांशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, मला थोडा वेळ द्या, मला त्यांची भेट भेटीचा वेळ घेतो आणि तुम्हाला कळवतो. व आठव्या दिवशी त्यांचा फोन आला, त्यांनी आम्हाला सांगितले की ताबडतोब या साहेबांची वेळ घेतलेली आहे. मग आम्ही स- दहा पंधरा रहिवासी आणि रासने साहेब आम्ही अ, गटणे साहेबांना भेटलो. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं, मला थोडासा वेळ द्या, मी तुम्ही सगळी माहिती काढून तुम्हाला कळवतो.
किती तारखेपर्यंत कळवतो असं त्यांनी काय सांगितलं?
अठ्ठावीस डिसेंबरला आम्ही त्यांना येऊन भेटलो होतो. त्यांनी आम्हाला दोन महिन्यामध्ये सांगतो सांगितलं. तर आज आम्ही पुन्हा सगळे रहिवासी आणि रासने साहेब पाच मार्चला भेटलो साहेबांना. तर साहेबांनी आता आम्हाला एक मे कामगार दिन ही डेडलाईन दिली, त्याच्या आधी तुम्हाला तुमच्या घरांचे ताबे अग्रीमेंट सहित मिळतील असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
तुमची मागणी जर पूर्ण नाही होऊ शकली त्याच्या पुढची तुमची भूमिका काय आहे?
त्याच्या पुढची आमची भूमिका इतकीच असणार, त्यानंतर आम्ही सगळे रहिवासी इथे एस आर ऑफिसला येणार आणि इथे ठिय्या मांडणार. जर त्यानंतर आम्हाला ताबे नाही मिळाले तर मग ह्याच इमारतीवरून खाली उड्या मारणार.
साधारणतः हा जो तुमचा लढा आहे कोणत्या वर्षापासून चालू आहे? म्हणजे
हा दोन हजार अकरा सालापासून चालू आहे.
रोल.
काय सांगाल, आज आपण एस आर ए ऑफिसला भेट दिली, सोबतच नागरिकांचे देखील काही प्रश्न होते, काय सांगाल त्यावर?
आज एकाच फक्त कसबा मतदारसंघातील एक जो एस आर ए प्रकल्प आहे, गेले अनेक वर्ष तो त्या ठिकाणचे ब्याऐंशी रहिवासी आणि छत्तीस दुकानदार या लोकांना घरापासून गेले अनेक वर्ष ते वंचित आहेत. गेले वर्षभरात वर्षांपूर्वी राणीताई कांबळे ह्या माझ्याकडे राजमाने साहेब आणि ओमकार आमचे पोटे या ताई या सगळ्यांना घेऊन आले होते आणि मग त्यानंतर मी गटणे साहेबांकडे आलो. ही माझी येण्याची पाचवी वेळ आहे. सातत्याने त्यातले जे काही अडचणी आहेत ह्या अडचणी समजून घेऊन त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करतोय. सकारात्मक दृष्टिकोनातनं ह्या जे नागरिक आहेत ते आज त्या घरापासून वंचित आहेत. गेली दहा वर्ष ते त्याच्या तिथनं त्यांना शिफ्ट केलेलं आहे आणि दहा वर्षातले आता अनेक दिवस त्यांना भाडंसुद्धा मिळत नाहीये, त्यांना राहायची अडचण आहे, त्यातल्या अनेक लोकांच्या वेगवेगळे प्रॉब्लेम झालेले आहेत. पण त्यांचा जो हक्काचा अधिकार आहे त्यांना घर लवकरात लवकर मिळणं ह्याकरता मी प्रयत्न करत आहे. आणि या आत्ताच्या झालेल्या शेवटच्या मीटिंगमध्ये मी साधारण गटणे साहेबांना असं सांगितलं की उद्या तुम्ही जे विकसक आहेत त्यांना बोलवा. एक टाइम बॉन्डिंग त्यांना आपण सांगितलंय की उद्यापासून ते आल्यानंतर साधारण पंधरा मार्च पासून त्यांनी काम चालू करून पंधरा एप्रिल पर्यंत ते काम संपवून एक मे जो कामगार दिन आपली महाराष्ट्र दिन म्हणून साजरा होतो त्या दिवशी ह्या महाराष्ट्रातील सर्व तमाम नागरिक जे आहेत, ते सर्वसामान्य माणूस आहे, हा कामगार माणूस आहे, त्याला महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या दिवशी त्याच्या नव नवीन घरात त्याचा प्रवेश व्हावा ही अपेक्षा आपण आता गटणे साहेबांकडनं त्यांना त्यांना तसं प्रस्तावित केलं आणि त्यांनी सुद्धा तुम्ही दिलेल्या टाइम लिमिटमध्ये आम्ही काम करू असं आश्वासन दिलं. आणि आज त्याचबरोबर त्या भागातील रहिवासी हे सगळे आता माझ्या बरोबर आहेत आणि त्यांना या वेळेमध्ये त्यांच्या पाठपुरावा करून म्हणजे दर चार दिवसांनी आता मी गटणे साहेबांना फोन करून एक मेच्या आत या लोकांना कसं घर मिळेल याकरता मी प्रयत्न करणार आहे.
वर्षभराआधी आमदार साहेबांनी आमदार आमदारकीचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांच्याकडनं सह्या घेतल्या, त्यासोबतच यांना घर देऊ असं आश्वासन देखील दिलं होतं. त्या त्या तो प्रकार काय आपल्याला माहिती आहे का आणि त्याबाबत काय सांगाल?
नाही का, तो जो विषय आहे निवडणुकीच्या काळात खोटी आश्वासनं देणं, नंतर नागरिक सर्वसामान्य नागरिकांकडे दुर्लक्ष करणं, हे कुणी केलं हे जनतेच्या आता लक्षात आलेलं आहे. तो त्यांच्या त्यांच्या कार्यपद्धतीच तशी आहे, त्याविषयी मी जास्त बोलणार नाही. या विषयात त्या नागरिकांशी काय संवाद झाला होता ते नागरिकच तुम्हाला सांगू शकतात. माझ्या दृष्टिकोनातून आज माझ्याकडे राजमाने साहेब आल्यानंतर त्यांच्या बरोबर असणारे ओमकार असेल या सगळ्यांना जास्तीत जास्त लवकर न्याय मिळवून देण्याचा माझा प्रयत्न आहे, कारण मी सुद्धा आता लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना माझ्या आयुष्याची सुद्धा सुरुवात घरात सहा बाय सहाच्या घरातून झाली होती. त्यावेळेस त्या घरात असलेल्या दुरावस्थेत त्याच्या अडचणी काय असतात, सार्वजनिक टॉयलेट, ह्याची सगळ्याची दुःख जाणीव ही मला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा याकरता मी प्रयत्न करत आहे.